सागरी सूर्योदयी सूर्यावरी शतसहस्री धावती.
शबास. चंद्र भगवान की जय.
हनुमान
महाराज की जय. बाबा महाराज की जय.
सुखी सचिन लहान थोर आबालवृद्ध माता भगिनी तरुण बंधू वयोवृद्ध ज्ञानवृद्ध गुणवृद्ध भूसृत वृद्ध रती महारथी वाचक सूचक महाराज मंडळी यांच्या चरणात मस्त होऊन कथेला सुरुवात. रम्य रामायण आहे, गोड रामायण आहे आणि प्रसंगही असा आहे की जेणेकरून पुन्हा पुन्हा तिकडं चित्त द्यावा, लक्षात ठेवावा, कमीत कमी वाचणाऱ्यानं सांगणाऱ्यानं तरी त्याच्याकडे लक्ष ठेवावा. पण असणारा त्यावेळेस मंद असणारे जे काही विषय असाच आहे ना, मंद असणारे जे काही राक्षस आहेत आणि ते राक्षस त्यांची अशी थोरी या, त्यांची अशी थोरी या, ती असणारा रात्रीच जन्मतात आणि दिवस उगवला की मरतात. कुठं? हे रत्नाचल जो पर्वत आहे, इदेंद्र जे पर्वत आहे, गोकर्ण जो पर्वत आहे, म्हणजे गोकर्ण महाबळेश्वर पर्वत आहे का, हे जिथं महाबळेश्वर आहे समुद्राच्या किनारीला, तिथं असणारा, तिथल्या जवळ असणारा हे राक्षस जन्मतात. आणि जन्मल्यावर महाराज माझं म्हणणं असं आहे, कोणी चुकत असेल कोणी हुकत असेल, मला माफ करा, मी तुमच्या लेकरासारखा आहे, तुम्ही माझ्या बापासारखे भावासारखे. पण असणारा एक असलं एवढंच करा, तुम्हाला राग येत असला ना मला इकडे येऊन बुटाना हाना, पुन्हा बुटाना हाना, तुमचा फाटला तर माझं देतो, पण मात्र मध्ये काही बोलू विचार तर बोला, पण मध्ये काही बोलू नका, कारण काय लिंक तुटते.
चला चला.
त्यावेळेस असणारा त्या ठिकाणी पुन्हा असणारा काय म्हणतात ते असणारे ते मन ज्या राक्षसाला मारण्यासाठी कोण ब्राह्मण ते
द्विज संदोदके करी पडोनी निमती सागरी सवेची उपजती रात्री लक्षांतरी असंख्य.
त्यावेळेस असणारा रात्रीच्या टायमाला हे राक्षस जन्मताचे मंद आहेत ते. आणि असणारा सकाळी ज्यावेळेस ब्राह्मण मंडळी वृद्धात येतात, पाटा वाटून जे गायन करतात, भजन करतात, गायत्री मंत्र गातात, त्यांच्या उशापानं शापानं हे जन्मलेले पापी जे अभक्त दैत्य ते मातले आणि सगळे मातलेले दैत्य त्या ठिकाणी या ब्राह्मणाच्या आशीर्वादानं मरण जातात. सूर्याला त्याचा त्रास होत नाही.
धन्य द्विजाचे अर्घ्यदान संध्योदके दुष्ट लक्षण सूर्याची करावी गमन मार्गदान द्विज संध्या.
धन्य धन्य असणारे ते ब्राह्मण ब्रह्मवंशी किंवा ब्राह्मणाचा किंवा तपश्चर्या करून अनुष्ठान करून नामजप करून इथं सुद्धा एक प्रकारचा असताना तनु मनुजीवे चरणाशी लागावे आणि अगरबत्त करावे. हे आमच्या लाडक्या बहिणीनं पंगत केली महाराज, बरोबर आहे ना? लाडक्या बहिणीनं पंगत केली आणि लाडक्या भावानं सभापती साहेबांना केळ आणले तर. आणि इथं असताना आम्ही तुम्ही पूर्णपणे चरणाची असताना सेवा करण्या.
करण्यासाठी म्हणून रामायणाची सेवा करण्यासाठी त्यावेळेस असताना जे पुढे आलेत ते असताना त्या ठिकाणी काय करतात ते ऐका.
या लागी सूर्याची नित्यगती आहे ब्राह्मणाच्या हाती.
वा,
ब्राह्मण महिमा वाणू किती भक्ती मुक्ती सावध व्रती.
ब्राह्मणाचा महिमा नया समान महिमा संताचा भक्ताचा ब्राह्मणाचा, आणि असा जो महिमा आहे त्यांचा वर्णन किती मी पामार आहे, मी असा दुबळा आहे, किती म्हणून वर्णन करावं, मनाच्या माझ्याच्या वर्णन होत नाही असं नाथ बाबा म्हणतात. म्हणून आंधळ्या तू काही लांबू नको.
ब्राह्मणाच्या सेवा व्रती तेथे तुम्हा होईल गती. सीता शोधावी निश्चिती श्रीराम भक्ती प्रताप.
ज्यावेळेस माता साहेब सीतेचा शोध करायला जाताल तुम्ही त्यावेळेस असताना आशीर्वाद कोणाचा घ्यावा? ब्राह्मणाचा, ब्रह्मयत्याचा, ब्राह्मणाचा म्हणजे ब्रह्मयत्याचा आशीर्वाद घ्यावा, साधू संतांचा आशीर्वाद घ्यावा, हनुमंताचं दर्शन यशीतून जावा जाताना घ्यावा, माय बापाचं जाताना दर्शन घ्यावा. आणि एवढं जर करून नाही ना जर समजा तो बिगर कुणाचं दर्शन घेता आला, माघारी जर हाय हाय करीत नाही आला, आपला खसखसा कान कापा, नाहीतर जिथं भेटल तिथं तिथं हाना. पण हे जर एवढं करून गेला तो यशस्वी होईल. कशामुळे? गोपाळबाबाच्या आशीर्वादामुळे.
वालकिल्य तेची पर्वती अंगुष्ठ मात्र देहाकृती. वैखानस त्याशी म्हणती सामर्थ्य शक्ती अनिवार.
आणि जे काही असणार आहे तिथंच असताना अनेक एक पर्वत आहे, त्या पर्वतावर वल्कल्य असणारे ऋषी आणि त्यांचं असणारा शरीर केवढं आहे? अंगठे एवढं, अंगठे एवढे. कलियुगाच्या शेवटला असणारे माणसाची निर्मिती होणार आहे, त्याने आधीच प्रगती दाखवली आहे. ते अंगठे एवढे तर ते काय करतात? तपश्चर्या करतात, अनुष्ठान करतात, जप करतात, ध्यान करतात, घागरवाड्यासारखं रामायण करतात.
त्यांच्या अनुव्रती आपण साष्टांग करो नमन. त्याची सांगावे निज गमन सीता शोधन करावे.
जे असणार ऋषीसारखं आखाड्यातल्या साधूसारखं दिसतात नाही ऋषी, दिसतात का नाही? मी म्हणतो असं नाही, हे ऋषीसारखं या बाबासारखं जे रामायण करतात, जे संत आहेत, जे साधू आहेत, त्यांना नमस्कार कसा करा? घालीन राटांगण
वंदीन चरण.
आंधळ्या तू कैला धरू नको पटांगण. कशामुळे? अजून अर्धा अर्धा शिल्लक आहे म्हणून.
होय जगन्नाथ स्थळे उदार ब्रह्ममूर्ती मंगळ.
वा, धन्यवाद महाराज.
कीर्तीचा महिमा ती प्रबळ ऐका सकळ सद्भावे.
त्यावेळेस असणारा मूर्तिमंत असणारा एक प्रकारचं मला वाटतं याच बाबाला लाऊडस्पीकर बंद असलं तरी योग्य ते असणार त्या ठिकाणी. मग लाऊडस्पीकर बंद पडलं पण सगळ्याला ऐकू गेला, दुसरीला सांगतो चला.
ब्रह्म भवानीची शक्ती मूर्ती म्हणत तिन्ही मूर्ती.
वा,
कृष्ण बळभद्र सुभद्रापती लोकवंदिती पर्याय.
त्या त्याच्या पुढं मोहबड पुढं का जगन्नाथ, जगन्नाथ बाबा जगाचा नायक कोण? बळीराम दादा, जगाचा ईश्वरनारायण कृष्णादिदेव भगवान आणि सुभद्रा माता. अशा प्रकारचा असताना त्याच्या पुढे या आणि तिथं गेल्यावर काय करा, पुन्हा लोट घालून लोटांगण.
प्रथम शक्तीचे दर्शन तो होय नर सौभाग्य पूर्ण आहे.
वा.
प्रथम बलिभद्राचे दर्शन धर्म परायण पुरुषा.
आणि पहिल्यांदा असताना भाग्याचा उदय किंवा असताना संतांच्या संगतीमध्ये जो आलाय, भगवंताची ज्याच्यावर भक्ती, तो जगन्नाथाचं दर्शन घेतोय. आणि जगन्नाथाला ज्याला दर्शन होतंय का त्याला जनतेचं दर्शन होतंय. हे सभापती साहेब जनतेचं दर्शन घेऊनच असताना मोठे झाले.
देखिला प्रथम भगवंत मूर्ती त्याची सत्य भगवत प्राप्ती.
वा.
लागा पदा पाया लागती चारी मुक्ती भक्ती मुक्ती त्या अंदण्या.
आणि ज्यावेळेस असताना जगन्नाथाच्या समोर गेल्यानंतर पुन्हा काशी विश्वनाथाच्या महादेवाच्या असताना जवळ गेल्यावर तिथं काय भक्ती मुक्ती फुकाची साठी भक्ती बी तिथं आहे, मुक्ती बी तिथं आहे आणि मुक्ती बी घागरवाड्यात आहे, पण आज नाही. अशा भुया पुन्हा कळत
तेथे जाऊन आपण करावे देवदर्शन. सीता शोधावी सावधान नाहीतरी गमन करावे.
तिथून पुढे असताना नुकते खाल्ल्याबरोबर काय करायचंय, सीतेचा शोध केला करायचा आहे. केली सीता शोधीन मूळ रामायण आधी तिथं असताना ऋषीचा प्रसाद घ्यायचा आहे, ऋषीचं दर्शन घ्यायचंय आणि त्यांना सल्ला विचाराय. सल्ला द्यायला साधूचा संताचा सल्ला घेतला का तुमची जे सीतेचा शोध आहे तो योग्य. असं कोण म्हणतोय? राजा सुग्रीव म्हणतोय.
कोणे एके अवसरी स्वभावे कोपाला हरी निक्षेपिला सागरी अग्नी समुद्री लागला.
कोणाला? वा वा. कोण एक अचानक राग कोणाला बी येतो? तुम्हाला येतो, मला येतो, माझ्या बापाला येतो, आजीला येतो, कुणाला बी येतो राग. पण रागाचा उपयोग काय? त्यावेळेस असताना भगवंताला राग आला आणि रागाच्या भरामध्ये असताना जो का क्रोध होता मग त्याचा अग्नी तयार झाला. आणि अग्नी कुठे फेकला? अग्नी असताना एक प्रकारचा समुद्रात फेकला किंवा अग्नीचा डोंगर तयार केला आणि डोंगर करून उर्वरित अग्नी त्याचं काय केलं महाराज?
जळचर परम दुःख कडू लागले समुद्रोदक कृपा उपजून या देख कोपानुकंप रचला.
क्रोध अनावर झाला भगवंताला. कारण लेकरं वैतागली की बापाला राग कारण तो जगाचा बाप आहे. त्या राग असताना कुठंतरी आला, कारण पापीचे आबक्त काही दैत्य मातले, त्याचा क्रोध अनावर झाला आणि म्हणून राग आला. त्याच्या रागाचा पर्वत तयार झाला. उरलेला राग, उरलेला असताना अग्नी, म्हणजे राग आणि अग्नी एकच, त्याला काही वेगळं दुसरं म्हणायची गरज नाहीये. तो अग्नी समुद्रात फेकला आणि समुद्रात फेकल्यावर लाटावर लाटा, लाटावर लाटा. कन्याकुमारीला रामेश्वरला पाहिला का? कन्याकुमारीला लाटा देतो समुद्र, रामेश्वरला पाहिला का? लाट देत नाही. कशामुळं? ते हनुमंताचे प्रताप येते. ऐसा हा प्रतापी गहन सकळ भक्ताचे भूषण असा जो असणारा तिथं लाटा देत नाही, पण लाटा देत होता. कशामुळं? अग्नी पोटात भगवंतानं फेकल्यामुळं. कोणचा अग्नी तो?
दाहक दीप्ती काढोनी बाहेर त्याचा रचिला की कनकगिरी उरला जो का सागरो तरी त्याची थोरी वडवाणी.
वा, धन्यवाद महाराज. लाटावर लाटा, लाटावर लाटा, पाण्यातून समुद्रातून पुन्हा पुन्हा येऊ लागल्या. कारण मध्ये सहनच होना. अग्नी जो फेकला ना भगवंतानं, भगवंताचा अग्नी तो. तुम्ही म्हणा भगवंताला कुठं अग्नी असता? महादेवाच्या तिसऱ्या डोळ्यात काय अग्नीच आहे. तो लाटा समुद्रात सहन व्हायना म्हणून काही बाहेर आला, त्याचा एक पर्वत तयार केला. आणि असताना पर्वत तयार झाल्यावर काही जो उरला त्याचं काय झालं महाराज?
वडवानळासी भक्ष्य देखे बारा गावे समुद्र धाक सभोवते देखुण्या चोक ठेविला निष्कंठ सागरी.
धन्यवाद. वा, सगळा पर्वत असणारा अग्नीचा रागाचा तयार केला, पुन्हा भगवंताच्या रागाचा अग्नीचा, आणि उरलेला मात्र समुद्रात पुन्हा टाकला. आणि टाकल्यावर पुन्हा काय झालं महाराज?
सागर वापल्या जळ सताय विजवून शके त्याची सर्वता सागरा शोषणी समस्ता होय बक्षिता प्रळयकाळी.
त्यावेळेस असताना सागराने या समुद्राने तो अग्नी गिळंकृत केला, पण वृक्षाचे पाने हाले ज्याची सत्ता, त्या कारण भगवंताची सत्ता आहे. या समुद्राने एवढ्या लाटा दिल्या, पण तो मोठातला जो अग्नी का भगवंताचा तो नाही गार करू शकला. मग मात्र अग्नी भडकेवर भडके भडकेवर जे पोटत आहे ते होटात येऊ लागलं.
तेथोनी उडता महावीर जळती वडवाग्नी माधारी वाटन चले पुढारी शीघ्र वानरी परतावे.
वा, आणि तिथून लाटावर लाटा तो सागर पुन्हा देतोय. कारण त्या जर लाटाच जातात तर वाहून जातात. कशाच्या वाटा आहेत त्या लाटा आहेत? एक तर समुद्राच्या पाण्याच्या लाटा आहेत. कुठं? गोकर्ण महाबळेश्वरच्या गोव्याच्या पुढं म्हणे असणाऱ्या अनेक लाटावर लाटा आहेत, पण अहंकाराच्या बी लाटा आहेत. हे काय कला अनेक ज्ञान आहे, पण असणारा ते बाकीचं बोलायचं नाहीये. पण तशा लाटावर लाटा येऊ देऊ नका. मग काय करा? नम्र व्हा आणि नम्र हो.
सुग्रीव वर पंचानन पाचारुण्या सुषेण पश्चिम दिशेचे शोध सांगे आपण ऐकाते.
वा, तिथून परत फिरा त्या लाटापासून, अंकाराच्या पाण्याच्या लाटापासून, समुद्राच्या लाटापासून परत फिरा. कारण माघारी फिरला का भगवंताचं एक नाव आहे रणछोड. ते युद्ध सुद्धा सोडून तुम्ही सुद्धा लय सीतेचा शोध तिथून पुढं करायचं असं म्हणू नका, परत फिरा. परत फिरल्यावर ते म्हणले पुढचं पुन्हा सांगू, आता तरी पुढे हाच उपदेश सुसेन सासरे बुवा या पुढं, असं कोण म्हणला? राजा म्हणला.
महामेधावती साबरमती रेवा मधुमती वेदवती पंचनद प्राची सरस्वती प्रतोदक प्राप्ती पावी सीताय.
त्यावेळेस असताना सुसेनाला बोलून घेतलं, माझे जसे वडील आहेत तसे तुम्ही सासरे आहेत. 5 नद्या आहेत म्हणले, श्रेष्ठ श्रेष्ठ नद्या. आणि त्या श्रेष्ठ श्रेष्ठ नद्यामध्ये गया, प्रयाग आणि ज्या ज्या त्याला म्हणजे या असणाऱ्या महाबळेश्वर पाशी कोणत्या कोणत्या नद्या आहेत त्या तुम्हाला नावं पाठायचं. आणि ते त्या नद्या कृष्णासहित वीणासहित असणाऱ्या अशा ज्या नद्या आहेत त्या ज्या नद्या आहेत का त्या नद्या असताना जिथं तिथं शोध घ्या, नदीत घ्या, पर्वतात घ्या, दरीत घ्या, गुहेत घ्या, कोणाचा आईसाहेब माता सीतेचा शोध घ्या.
गुरुक्षेत्र गीता वटाय ज्वालामुखी नगर कोटा नेपाळ जयपाळ निळकंठ काश्मीर घाट शोधावा.
वा काश्मीर घाट, ते काश्मीर आहे घाटाचं 370 रद्द केलेलं ते काश्मीर सुद्धा नेपाळ, नेपाळ राजे ज्याचे नाक थोडे चपटेत का माझ्यासारखे, दुसऱ्याला काय झालं मग पुढे जायचंय पुन्हा यायचंय आणि एखादा आणि बुटानं आधीच तर परवानगी दिली बुटानं आणायला, ते म्हणे तुला सांगितलं बुटानं आणायचं. त्याच्यामुळे नेपाळ जे चपटे जयपाळ, जयपाळ राजा श्रेष्ठ होऊन गेलाय पृथ्वी तळावर, ज्याने भूमिमातेचं संरक्षण केलं आणि कीर्ती वाढवली. असे जे संरक्षण करते राजे महाराजाचा जे देश आहे विदेश आहे ते वानरांना तुम्ही स्वतः तुम्हाला संधी आली, संधीचं सोनं करा. आणि मला वाटतं गागरवाड्याला सुद्धा संधी आली, वनवासाला जा, नक्की वनवासाला गेल्यानंतर तुमचं रामायण गोपाळ बाबाच्या आशीर्वादानं पूर्णपणे शक्तीपर्यंत शेवट गेलं म्हणून ते बी आनंदानं कुठल्याच प्रकारचा मध्ये येता न येता हनुमंताच्या कृपेनं, कारण का आयसा प्रतापी गहन सकळ भक्ताचं भूषण या दोन संतांचे आशीर्वाद असल्यावर त्या ठिकाणी नक्की रामायण पूर्णत्वाला जाणार.
बोलू नका.
ही आंधळ्याची काळ्या दगडावरली पांढरी रेग आहे.
केतकी खंड शंकर लवण केशर उत्पत्ती सुगंध स्थान जांगळा देवी पितवन सीता शोधून नावी.
वा. आणि जेवढ्या जेवढ्या वन आहेत का घेता केव्हा जांभळा द्यायचा वन म्हणजे जांभळीचा हिरा नाही, असं नाही, अनेक असणारे जे जे वन आहेत अरण्यासारखे अरण्य आहेत, जंगल आहेत. अहो या जंगलात मंगल केलं गागरवाडे खरं खरंय का? अहो इथं जंगल आहे, डोंगर जंगल आहे, तसे असणारे जे जंगल आहेत त्या जंगलाला डोंगर फोडून रस्ता करा, माता सीतेचा शोध करा.
चला पुढे वाचक शुभ्र महाराज चला.
डोंगर फोडून कुठं रस्ता होत असतो का? वानर असताना त्या ठिकाणी नक्की आणि नक्की असताना रस्ता करतात आणि वानर पुढे जातात. हे वानरानो यारे यारे लहान थोर आणि याती भलते नारी नर, हा नव्हे एकल्याचा खेळ आणि म्हणून मेळ म्हणून असताना सगळ्यांना त्या ठिकाणी असताना जमीन आहे. म्हणून असताना काही कमी अगर जास्त या आंधळ्याकून होत असेल मला असताना पदर पसरितो, कारण मग सुग्रीवाना पदर पसरलाय. सुग्रीव जर राजा असून पदर पसरितोय आणि हे बी सुग्रीवच आहे, याला मी राजे म्हणतो, दुसरे म्हणत असते नसते पण मी राजाच म्हणतो, म्हणतो का नाही महाराज? आणि म्हणून असताना त्या ठिकाणी तोंडापुरतं कोणाच्या बोलत नाहीये. म्हणून असताना त्या ठिकाणी काही चुकलं असेल हुकलं असेल या आपल्या गमछ्यात टाका, जाता जाता पुलाच्या खाली टाकतो हो. आणि असणार म्हणून काय असणार माफ करा, पुढे घ्यायचं का उठायचंय?